श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपल्या घरात प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बसलेले आहेत आणि काही व्यक्ती पा काही दीड दिवसाचा गणपती बसवतात, काही पाच दिवसांचा गणपती बसवतात, सात दिवस, दहा दिवसांचा, असे प्रत्येक आपापल्या परंपरेनुसार गणपती बसवत असतात. तर दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं आता विसर्जन झालं आहे आणि आता पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की घरच्या घरी गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं किंवा गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं तरी कसं नेमकं. तर तुम्हाला घरामध्येच गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं असेल तर तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी घरात एक खूप मोठासा टब घ्या आणि त्या टबामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करा. गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यापूर्वी गणपती बाप्पाची आरती करा, नैवेद्य दाखवा, तसेच दुर्वा, फुले जे काही असेल ते अर्पण करा आणि विसर्जनापूर्वी गणपती बाप्पाची आरती करा. मगच तुम्ही गणपती बाप्पाला असं एखाद्या मोठ्या टबमध्ये दोन तीन वेळा वर खाली म्हणजे असं बुडवून परत वरती आणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाचं अगदीच घरच्या घरी विसर्जन करू शकता. तसेच तुम्ही आसपासच्या तुमच्या इथे कुठे आसपास तलाव, नदी, विहीर कुठे आहे तिथे जाऊन देखील गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. अगदी असेच तुम्ही आरती करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आरती करून मगच गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करत असताना काही लोक खूप चुका करतात, त्या म्हणजे गणपती बाप्पाला असं वरून फेकून देतात, तसेच ती मूर्ती कुठेतरी जाऊन अडकते किंवा एखाद्या दगडावरती जाऊन थडते आणि फुटते. तर तसं न करता तुम्हाला जर घरात विसर्जन करायचं नसेल, बाहेर विसर्जन करायचं असेल जवळच्या विहिरीमध्ये वगैरे, तर तिथे जाऊन तुम्ही विसर्जन करत असताना काळजी, स्वतःची पण काळजी घ्यायची आणि गणपती बाप्पाला इजा न होता व्यवस्थित गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं. अशा पद्धतीनं तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.